नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये पाच जानेवारी ते दहा जानेवारीच्या दरम्यानचं कन्या रास ते मीन रास अशा राशींचं आपण राशी भविष्य बघणार आहोत. तुम्हाला हा पाच तारीख ते दहा तारखेपर्यंत दिवस कसं जाईल, तुमच्या करिअरमध्ये नातेसंबंध आणि तुमच्यासाठी काय उपाय ते या व्हिडिओमध्ये बघत आहोत. तर आज आहे कन्या रास. कन्या राशींच्या लोकांसाठीचा जो दिवस आहे, मेहनतीचं तुम्हाला चांगलं फळ मिळणार आहे. प्रोजेक्टमध्ये तुमचा प्रोजेक्ट तुम्ही जे घेणार आहे त्यात तो तुमचा कंप्लीट होणार आहे. तुम्हाला खर्चावर थोडंसं नियंत्रण ठेवायचं आहे. मित्र जे तुमच्याशी आहे, मित्र आहे त्यांचा थोडासा सल्ला घ्या, कारण तुम्ही जर त्या सल्ल्याने गेला तर तुम्हाला त्याचा चांगला फायदा होऊन जाईल. तुम्हाला थोडासा आरोग्याचा प्रॉब्लेम होईल, पोटदुखी आणि ऍसिडिटीचा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला सकाळी उठून गरम थोडंसं गरम पाणी प्यायचं आणि ऍसिडिटी होईल असं कुठलाही पदार्थ खाऊ नका. लाईक पोहे असेल, मेथी असेल, असे पदार्थ खायचे नाही. तुम्हाला चांगली बातमी कळणार आहे, काम पूर्ण झाल्याची आणि मानधनाची खुश खबर तुम्हाला पाच ते दहा मध्ये भेटून जाईल. तुमच्यासाठी शुभ रंग आहे हिरवा आणि शुभ अंक आहे पाच. तुमच्यासाठी उपाय काय आहे तर हिरवी मूग डाळ, जी मूग डाळ असते हिरवी, ते तुम्हाला थोडंसं दान करायचे आहे. तूळ रास. तूळ राशींच्या लोकांसाठीचा दिवस हा तुमच्यासाठी भागीदारीचा लाभ आणि समतोल साधण्याचा दिवस आहे. आर्थिक स्थिरता तुम्हाला लागेल. प्रेमामध्ये, नात्यामध्ये तुम्हाला चांगला प्रेमाचा गोडवा भेटेल, चांगलं वातावरण राहील. थोडासा आरोग्याचा प्रॉब्लेम होईल, मान आणि पाठदुखी होऊ शकते. चांगली बातमी तुमच्यासाठी आहे. नातेसंबंध सुधारण्याची हीच तुम्हाला आनंददायक बातमी आहे. नातेसंबंध चांगले होतील, कुटुंबामध्ये जे पण वादविवाद झाले असेल ते तुमचं चांगलं होईल. तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी अगरबत्ती लावायची आहे देवाला आणि भजन ऐकायचं आहे. तुमच्यासाठी शुभ रंग आहे गुलाबी आणि शुभ अंक आहे सहा. पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशींच्या लोकांसाठीचा दिवस हा बदलाची चाहूल, सावध निर्णय घेण्या घ्यायचे आहेत. गुंतवणूक जे पण कराल तर विचारपूर्वक गुंतवणूक करायची आहे. नातेसंबंध थोडासा नात्यामध्ये संयम ठेवायचा आहे, कुठलंही काही बोलायचं नाही आहे. थोडासा आरोग्यामध्ये ताण जाणवू शकतो. तुमच्यासाठी तुमच्यासाठीची शुभ बातमी आणि चांगली बातमी, अडचणीचा मार्ग तुम्हाला निघून जाईल आणि दिलासा देणारी बातमी तुम्हाला भेटेल. तुमच्यासाठी शुभ रंग आहे मरून आणि शुभ अंक आहे नऊ. उपाय काय आहे? उपाय मंगळवारी लाल फुलदान करायचं आहे. पुढची रास आहे धनुरास. धनुराशींच्या लोकांसाठीचा दिवस हा तुम्हाला करिअर, प्रवास आणि शिक्षणातून लाभ होणार आहे. आर्थिक नफा तुम्हाला संभवेल. सकारात्मक वातावरण तुमच्या घरामध्ये राहील आणि तुमच्या तिथे तुम्ही काम करत आहात तिथे सकारात्मक वातावरण राहील. थोडासा गुडघेदुखीची शक्यता आहे. चांगली बातमी तुम्हाला भेटणार आहे. मार्गदर्शन आणि अवसराची खुश खबर तुम्हाला भेटून जाईल. शुभ रंग आहे पिवळा आणि शुभ अंक आहे तीन.
तुमच्यासाठी आहे एक उपाय आहे, गुरुवारी पिवळे वस्त्र दान करायचे आहे. मकर रास, मकर राशींच्या लोकांसाठीच्या थोड्याशा जबाबदाऱ्या वाढतील, पण यश मात्र तुम्हाला नक्की भेटून जाईल. तुमच्या आर्थिक सुधारणा हळूहळू होऊन जाईल सुधारणा, आणि तुम्हाला नातेसंबंधामध्ये थोडासा संयम ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सगळं काही चांगलं होऊन जाईल. कंबरदुखी आणि थकवाचा थोडासा त्रास होऊ शकतो. चांगली बातमी तुमच्यासाठी आहे, चांगली बातमी घेऊन आले. कामाची जी स्थिरता आहे त्याची चांगली बातमी म्हणजे तुमचं जे काही तुम्ही काम केलेलं आहे त्याचं फळ तुम्हाला नक्की भेटणार आहे. पण तुम्हाला शनिवारी काय करायचं, शनिवारी तीळ तेलाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि तुम्ही भजनही करायचं आहे. तुमच्यासाठी शुभ रंग आहे काळा आणि शुभ अंक आहे आठ. पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशींच्या लोकांसाठीचा हा तुम्हाला नवीन कल्पना यशस्वी तुमच्या होतील. अतिरिक्त उत्पादनाची शक्यता तुम्हाला आहे. नातेसंबंध, मित्रमंडळीचा चांगला सहवास सुद्धा लागणार आहे तुम्हाला. तुम्हाला थोडंसं आरोग्याची काळजी घ्यायची आहे, डोळ्यांची काळजी सगळ्यात जास्त घ्यायची आहे. चांगली बातमी तुमच्यासाठी काय, उत्पन्न संधी आणि वाढीची खुशखबर तुम्हाला भेटणार आहे. शनिवारी शनिवारी जर तुम्हाला वाटतंय तर तुम्ही शनिवारी अन्नदान करा, कारण तुमच्या राशीसाठी हा पाच ते दहाचा जो जानेवारीचा काळ आहे याच्यामध्ये तुम्हाला शनिवारचं अन्नदान केलेलं तुमच्यासाठी खूप चांगलं आहे. तुमच्यासाठी शुभ रंग आहे निळा आणि शुभ अंक आहे चार. मीन रास, मीन राशींच्या लोकांसाठीचा दिवस हा सर्जनशील कामामध्ये चांगला यश देणारा दिवस आहे. थोडासा खर्च वाढेल, पण नियोजन जर प्रॉपर केलं तर तुम्हाला चांगलं होईल. भावनिक आधार तुम्हाला नात्यामधून भेटणार आहे. थोडासा सर्दी आणि खोकलाचा त्रास जाणवू शकतो. चांगली बातमी तुम्हाला आहे, मानाला मनाला समाधान देणारी अशी शुभ बातमी तुम्हाला ऐकायला येईल. गुरुवारी विष्णू सहस्त्रनाम करायचा तुमच्यासाठी. तुमच्यासाठी शुभ रंग आहे पिवळा आणि शुभ अंक आहे सात. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण राशी भविष्य बघितलेलं आहे, जे की पाच जानेवारी ते दहा जानेवारी पर्यंतचा तुमचा हा काळ कसा असेल, तुमच्या राशीवाईज तुम्हाला उपाय आणि तुमच्यासाठी चांगली बातमी घेऊन आहे, घेऊन आलेली आहे. आणि तुम्हाला शुभ रंग आणि शुभ अंक कोणता तर आपण बघितलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.